परवाना नसताना सुरू असलेले द प्लेट हॉटेल, ग्राहकांची खुलेआम लूट. कर्जत चौक येथील राज्य मार्गालगत असलेले द प्लेट हॉटेल गेली दोन वर्ष कोणताही अधिकृत अन्न व औषध प्रशासन परवाना नसतानाही सुरू असल्याचं उघडकीस आले आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय गायकवाड यांनी या संदर्भात आवाज उठवत या हॉटेलमध्ये ग्राहकांची खुलेआम लूट होत असल्याचा आरोप केला आहे.
मी आता कर्जतकडून मुंबईकडे जात होतो आणि कुठेतरी चहा घ्यायचं म्हणून, नाश्ता करायचं म्हणून मी द प्लेट हॉटेल इथे आलो. इथे आल्यानंतर हा तुम्हाला बिल दाखवतो मी. या बिलामध्ये चहाची किंमत एकशे पंच्याहत्तर रुपये आणि पाण्याची किंमत एकशे पंचवीस रुपये आणि ही पाण्याची बॉटल त्यांची आणि त्या पाण्याची किंमत एकशे पंचवीस रुपये आहे. आणि नाश्ता केल्यानंतर माझा बिल झाला तीन हजार एकशे तीन हजार एकोणनव्वद रुपये, म्हणजे एकतीसशे रुपये बिल झाला. आणि त्याच्यानंतर मी त्यांना लायसन्स विचारलं, त्यांच्याकडे कोणताही लायसन्स नाही, फूड लायसन्स नाही हॉटेल. त्यानंतर मी त्याच्यानंतर आपल्या रायगड जिल्ह्याचे अन्न सुरक्षा अधिकारी जे आहेत निकम साहेब, त्यांना फोन केला तर त्यांच्याकडे ह्या हॉटेलची नोंदच नाही. ते म्हणतात द प्लेट हॉटेल कोणता, तर हा हॉटेल जो आहे याची नोंद आपल्या शासनाकडे किंवा आपल्या जिल्ह्याचे कोणते अधिकारी असतील त्यांच्याकडे कुणाकडे, म्हणजे हा बेकायदेशीर हा धंदा, या हॉटेलचा धंदा आणि ग्राहकांची लूट या अशा पद्धतीने केली जाते.
इथे जे पदार्थ खाल्ले गेले तुम्ही, अं, त्याबाबत नेमकं काय सांगाल?
अहो, हे पदार्थ खाण्यापेक्षा आपण हातगाडीवरती वडापाव खाणार ना तर ते कधीतरी योग्य असेल. तर तिथे तुम्ही बघा हातगाडीवरती त्यांची स्वच्छता किती असते काय. आता हा seven star five star hotel आहे, तर यांचं जर किचन बघितलं तुम्ही तर एकाही आतमध्ये असणार खूपच्या हातामध्ये आणणार नाही. त्याची तुम्ही व्हिडिओ करू शकता, बघू शकता. या हॉटेलमध्ये ज्या सुविधा पाहिजेत तशा सुविधा पण नाही. मुळात या हॉटेलची नोंदच नाही तर हा सेवन स्टार आहे का फाईव्ह स्टार आहे, पण याचे रेट त्या पद्धतीने घेतले जातात.
आता हॉटेलच्या कोणत्या कायदेशीर बाबी आपण पाहिल्या आहेत का स्वच्छता नाही आहे?
ऍक्च्युली या
गायकवाड यांनी एका भेटीत नाश्ता घेतल्यानंतर त्यांच्या बिलामध्ये पाण्याची बाटली एकशे पंचवीस रुपये तर एक कप चहा तब्बल एकशे सत्तर रुपये आकारण्यात आल्याचं पाहायला मिळालं. यावरून ग्राहकांकडून अनावश्यक आणि भरमसाठ दर आकारले जात असल्याचं स्पष्ट होत आहे. तसेच हॉटेलमध्ये काम करणारे कर्मचारी स्वच्छतेचे नियम धाब्यावर बसवून काम करत असल्याचं पाहायला मिळाले. याशिवाय ग्राहकांना दिलेल्या बिलामध्ये कोणताही अन्न परवाना क्रमांकाचा उल्लेख नसल्याने विजय गायकवाड यांनी जेव्हा माहितीची मागणी केली तेव्हा हॉटेल प्रशासनाकडे कोणताही अधिकृत परवाना नसल्याचं उघड झालं आहे. या हॉटेलकडे ना अन्न व औषध प्रशासनाचा ना एम एस आर डीचा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ परवाना आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी अद्याप चौकशी सुरू केली नसल्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
विजय गायकवाड यांनी या संदर्भात मुख्यमंत्री व अन्न औषध प्रशासन मंत्री यांना ईमेलद्वारे तक्रार पाठवत हॉटेल विरुद्ध तत्काळ कठोर कारवाईची मागणी केली आहे. ग्राहकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा बिनधास्त व्यावसायिकांवर कठोर पावले उचलण्याची गरज असल्याचं त्यांनी यावेळी म्हटले आहे.
आता तुमची नेमकी तक्रार काय आहे आणि मागणी काय?
त्यामुळे आता या हॉटेल त्यांनी रितसर त्यांनी बंद हे म्हणजे अशी ग्राहकांची लूट करतात, एवढे रेट घेतात ते, ते योग्यच नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि यांना तो अधिकार पण नाही, यांच्याकडे कोणत्याच परवानग्या नाही आहेत का बाबा हा हॉटेल फाईव्ह स्टार आहे का, सेव्हन स्टार आहे का, का थ्री स्टार हॉटेल आहे, पण रेट यांचे त्या हॉटेलच्या प्रमाणे घेतात.
मराठी भाषेला जो प्राधान्य दिलं जातं महाराष्ट्र शासन सांगते, तर या बाहेर हॉटेलच्या मराठीत बोर्ड मोठ्या अक्षरात तिथे दिसत नाही, त्याबद्दल काय?
नाहीच आहे ना या हॉटेलमध्ये मराठीचा दर्जा फक्त ते कागदोपत्री, हो मराठी भाषा मराठी भाषा फक्त कागदोपत्री. पण या अधिकारी जे आहेत इथून जे अधिकारी ते एनओसी वगैरे देतात, हे त्यांचे काम आहे, त्यांनी यांना सांगायचे की बाबा तुम्ही मराठी भाषेचे हे करा, म्हणजे हे इंग्लिश भाषेचे हे करा आणि त्यानुसार हे रेट लावतात. उद्या मराठी भाषेचा जर तुम्ही हे असेल एम एस आय डीचा परवाना त्यांच्याकडे आहे का? नाही आहे. यांच्याकडे कोणतीच लायसन नाही, कोणत्याही पद्धतीचा एकही लायसन यांनी आता दाखवायचं
त्यांच्या वरिष्ठांशी, मॅनेजरशी कोणी संपर्क आपण केला देखील ऐकून दाखवतो.
नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणाले, तुम्ही बिल देऊ नका, आम्ही तर फुकट खाणारी माणसं नाहीच आहेत. आम्ही आल्यानंतर आम्ही जे होणार बिल असेल पाच हजार असेल दहा हजार असेल आम्ही देणार. आम्हाला जर खाणं योग्य भेटत असेल तर आम्ही बिल पण तुम्हाला योग्य पद्धतीने देऊ. आम्ही जर तुमचं बिल का फुकटचं खाऊन जाणार नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणतात काय पाहिजे, तुम्ही बिल फुकट म्हणजे खाऊन फुकट जा किंवा आमचा तो धंदा नाही.
एवढं.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी रामदास माळी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.